नागपूरमध्ये हेल्मेट संदर्भात सल्ला देणं तरुणाला महागात, पोलिसांनी दिली चापट, व्हिडिओ व्हायरल. हेल्मेटशिवाय बुलेट चालवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला फक्त हेल्मेट घालण्यास सांगितल्यामुळे एका तरुणाला चापट खावी लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा सर्व प्रकार नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. प्राप्त माहितीनुसार प्रतीक खानकुरे नावाचा तरुण मानकापूर पुलाजवळून जात असताना त्याला आनंद सिंग नावाचा एक पोलीस अधिकारी हेल्मेटशिवाय दुचाकी चालवताना दिसला. प्रतीकने त्याला नम्रपणे हेल्मेट घालण्याचा सल्ला दिला. मात्र या सूचनेवर पोलीस कर्मचाऱ्याचा पारा चढला आणि त्याने दुचाकी थांबवून प्रतीककडे जाऊन त्याला चापट मारले. पीडित प्रतीक खानकुरे याने या प्रकरणी जरीपटका पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे. त्याने आपल्या तक्रारीत नमूद केलं आहे की पोलीस सामान्य नागरिकांना हेल्मेट नसल्यास दंड करतात, मात्र स्वतः त्या नियमांचं पालन करत नाही आणि जेव्हा कोणी याबद्दल विचारतो तेव्हा धमकी व मारहाण केली जाते. या घटनेबाबत बोलताना संबंधित पोलीस कर्मचारी विविध कारणं देत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट ऐकायला येत आहे. कधी तो म्हणतो की त्याला दातदुखी आहे, त्यामुळे हेल्मेट घालता आलं नाही, तर कधी तो तरुणावर गाडी कट मारल्याचा किंवा शिवीगाळ केल्याचा आरोप करतो. मात्र व्हिडिओमध्ये तरुण वारंवार हे सांगताना दिसतो की त्याने फक्त नम्रपणे हेल्मेट का घातलं नाही हे विचारलं होतं. या प्रकारामुळे पोलीस खात्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. नागपूर पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्याविरोधात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सोशल मीडियावरून केली जाते.
सर, यही सब चीजें हमारी नहीं सुनते लोग.
मेरे गाल पे. अरे भैया, वो नहीं सुनते, लेकिन मेरी बात है, ये देखो, आप गाली करके
मारे कैसे आपने? लेकिन आपने हाथ कैसे उठाए? आपको टच.